धम्मचक्र प्रवर्तनाचा मुख्य सोहळा दोन ऑक्टोबरला दीक्षाभूमीत आयोजित करण्यात आलाय. मात्र आजपासून बौद्ध अनुयायांची दीक्षाभूमीत येण्यास सुरुवात झाली. त्यामुळंच यंदा गर्दीचं सर्व रेकॉर्ड मोडीत निघतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरवर्षी पाच ते सहा लाख बौद्ध अनुयायी दीक्षाभूमीवर येत असतात. मात्र यंदा हा आकडा आठ ते नऊ लाखांपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळं गर्दीचं योग्य पद्धतीने नियोजन करताना पोलिसांना प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. बाराशे पोलीस कर्मचारी शंभर सीसीटीव्हीच्या माध्यमातून सर्वांवर करडी नजर ठेवणार आहेत. Nagpur पोलिसांचे नऊशे ते हजार कर्मचारी व अधिकारी दीक्षाभूमीच्या परिसरात तैनात असणार आहे. तसेच सी आर पीचे दोन गट दीक्षाभूमीच्या परिसरात तैनात असणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस कर्मचारी आपली उत्तम कामगिरी बजावताना आपल्याला दिसतात आहे. Nagpur महानगरपालिका, Nagpur महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे आरोग्य सेवा आणि पोलीस विभाग यांच्यातर्फे सर्व अनुयायांना नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी यंत्रणा कामाला लागली आहे.
की असं होऊ शकतोय. मग त्या दरम्यान कसं आपण हे केलं पाहिजे ते बघा. तब्येत कोणाची काही खराब झाली त्याच्याबद्दल सांगा. आपल्याकडे ॲम्ब्युलन्स इथे राहतील, मेडिसिनची किंवा डॉक्टरांची पण इथे सुविधा असणार आहे, ते तुम्ही करा. जर तुम्ही व्यवस्थित राहिले, तुम्ही तंदुरुस्त राहिले, तुम्ही फ्रेश राहिले तर तुम्ही बंदोबस्त चांगला करू शकणार आहे. आपल्याला माहिती आहे सध्या काय परिस्थिती आहे, दोन देशामध्ये काहीतरी चालूच आहे, काही दोन समाजांमध्ये, काही रिलिजन्समध्ये, याची माहिती तुम्हाला असणे गरजेचे आहे. मग असं असताना आपल्याला कसं चांगला बंदोबस्त आपण करू शकतो त्याची खात्री तुम्हाला सगळ्यांना राहिली पाहिजे. नुसतं ठीक आहे मला पॉइंट दिलेलं आहे तर मी उभा आहे असं न करता सुमोटो ड्राईव्ह घेऊन की मी काहीतरी सेवासाठी आलो इथे. कारण काय की आपण ही आपली पोलीस सेवा आहे, महाराष्ट्र पोलीस सेवा आहे, तर ही सेवा आपण देणार आहे. परंतु जर कोणी आपल्या हातात कायदा घेत असेल तर त्यांना व्यवस्थितपणे कसे बाहेर काढायचे हे पण इंटेलिजंटली तुम्ही करायचे. जसं मी सांगितलं की लोक व्हिडिओ बनवतात, काही करतात, मग सोशल मीडियावर हे टाकतात की आपला पोलीस इथे झोपलेला होता किंवा पोलीस व्हिडिओ बघत.
Bureau report, Times Today eighteen news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.